नमस्ते, गुड मॉर्निंग. फिनिक्स प्रॉपर्टीजमध्ये आज आपलं स्वागत आहे. मी आपला प्रॉपर्टी होस्ट कुलदीप. आज मी आपल्यासाठी एक 2 बीएचकेचा फ्लॅट घेऊन आलो आहे, जो आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आहे. पिंपरी चिंचवडच्या शाहूनगर एरियामध्ये हा फ्लॅट आहे आणि हा चौक तर सगळ्यांनी बघितलाच असेल. हा चौक शाहूनगरचा फेमस चौक आहे, जो स्पाईन रोडवरती आहे, ज्याला घरकुल चौकसुद्धा म्हणतात, ज्याला चेरी स्वीट्सचा चौकसुद्धा म्हणतात. तर ह्या चौकात हा कनेक्टेड आहे. ॲक्च्युली हा आकुर्डी चिखली रोड ह्याला म्हणतात, पण हा ॲक्च्युली कनेक्टेड आहे प्राधिकरणातून भोसरीपर्यंत स्पाईन रोड आहे. ओके. आणि हे लेफ्ट साईडला ही जी बिल्डिंग दिसते, इथे हे खाली हे चेरी स्वीट्स आहे. त्यामुळे त्या कारणामुळे पण ह्या चौकाला चेरी स्वीट्सचा चौक असं म्हणतात. तर हा जो आपण लेफ्ट घेतला आहे, हा रस्ता जो आहे, तुम्ही हे जे लेफ्टला बघू शकता, हे शर्मा पावभाजी आहे. इथे तुम्ही जर बघितलं असेल, ज्या इथे जी लोकं राहतात त्यांना माहिती असेल शर्मा पावभाजी आणि त्याच्या बाजूची दुकानं. आणि हा जो रोड आहे, हा रोड आपल्या शंकराच्या मंदिराचा रोड आहे. त्या शंकराच्या मंदिराला शिवशंभू टेम्पल असं म्हणतात. हे मंदिर जे आहे हे तुम्हाला डिस्प्लेवर आता दिसेल. हे मंदिर सगळ्यांनी बघितलं असेल. तर हा तो रोड आहे आणि ह्या रोडवरती आपण हा फर्स्ट लेफ्ट घ्यायचा आहे. आपण इथून हा फर्स्ट लेफ्ट घेतला की ही जी राईट साईडची कमर्शियल कम रेसिडेन्शियल बिल्डिंग जी तुम्हाला दिसते, राईट साईडची पिंक आणि बेज कलरची जी बिल्डिंग आहे, याच बिल्डिंगमध्ये आपला हा टेरेस फ्लॅट आहे. प्रत्येक टाईपचं कमर्शियल इथे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, अगदी इलेक्ट्रिकच्या दुकानापासून ते किराणा मालापर्यंत आणि मेडिकल स्टोअरपासून ते हॉटेल्सपर्यंत सगळे कमर्शियल इथे अवेलेबल आहे. अगदी कपड्याची दुकानं पण तुम्ही समोर बघू शकता. हे अगदी आपल्या सोसायटीच्या एंट्रन्सच्या समोर आहे आणि अशा ह्या दोन सोसायटीचं गेट आहे. हे राईट साईडचं आपलं गेट आहे. पूजा पॅलेस या प्रोजेक्टचं नाव आहे. ही जी बिल्डिंग तुम्ही बघताय, हे आपलं एक्सटर्नल एंट्रन्सचा व्ह्यू आहे आणि इथून आपण आतमध्ये आलो. हे राईट साईडला जी तुम्हाला गाड्या पार्क दिसत आहेत, हे रिझर्वड व्हिजिटर कार पार्किंग आहे किंवा टू व्हीलर पार्किंग तुम्ही म्हणू शकता. बिल्डिंगच्या खाली प्रशस्त कार पार्किंग आहे. प्रत्येक फ्लॅटला प्रत्येकाचं रिझर्वड कार पार्किंग आहे. आपल्या फ्लॅटला सुद्धा रिझर्वड कवर्ड कार पार्किंग आहे, मी तुम्हाला दाखवेलच. अशी ही सोसायटी आहे. सोसायटीला दोन गेट आहेत, एक तिकडे आहे, इकडे आहे, पण एकच गेट चालू असतं सिक्युरिटी रिझन्समुळे. तुम्ही बघू शकता, ह्याचं हे पार्किंग आहे. हा एंट्रन्स आहे आपला. इथून जे आपण आतमध्ये आलो, हा कॉर्नर आहे. हे आपलं रिझर्वड कवर्ड प्रशस्त कार पार्किंग आहे. याच्यामध्ये दोन कार छोट्या बसू शकतात आणि एक 7 सीटर गाडीसुद्धा बसू शकते. सोसायटीमध्ये टोटल 24 फ्लॅट्स आहेत. आपला फ्लॅट हा सेकंड फ्लोअरला आहे, कमर्शियल कम रेसिडेन्शियल बिल्डिंगमुळे. आणि हा जो आहे हा आपला फ्लॅट आहे. हे तुम्ही बघू शकता, हे आपलं ग्रिल आहे. एक आत्ताच लेटेस्टली पेंट केलेलं आहे पूर्ण. ग्रिलच्या आणि मेन डोरच्या मध्ये 3 फुटाचा गॅप आहे. त्यामुळे तुम्ही हा जो गॅप जो दिसतोय, त्या गॅपला पण तुम्ही युटिलाइज करू शकता. चप्पल स्टँड किंवा वरती तुम्ही स्टोरेज करू शकता. हे असा एंट्रन्सच्या मध्ये हा 3 फुटाचा गॅप आहे. हा आपला हॉल आहे. हॉलला तुम्ही बघू शकता की हाईट हॉलची 10 फूट आहे. त्यामुळे तुम्ही पीओपी इंटिरियर्स खूप छान करू शकता. हे ह्याचं इथे टीव्ही युनिटचं केबल्स वगैरे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉलला रोड फेसिंग आपली ही बाल्कनी म्हणा किंवा टेरेस म्हणा.
हे जे टेरेस आहे, तुम्ही हे टेरेस बघू शकता. ह्या टेरेसमध्ये सुद्धा नळ आणि एक ड्रेनेज पॉईंट दिलेला आहे. तुम्ही इथं तुमचं वॉशिंग मशीन ठेवू शकता. आणि आपलं हे जे टेरेस आहे हे ॲब्सोल्युटली रोड फेसिंग आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता रोडच्या आणि बिल्डिंगच्या मध्ये भरपूर गॅप आहे, त्यामुळे व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम अजिबात होणार नाही आणि झाडं आहे त्यामुळे सावली पण भरपूर आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे जे टेरेस आहे हे ओपन टू स्काय आहे. म्हणजे तुम्ही हे वरती कवर्ड आहे ॲक्च्युली, पण ते ओपन टू स्काय, आपल्या टेरेसच्या वरती कुठलंच टेरेस नाही. आणि इथे पण लॉफ्ट आहे. असे टोटल 6 लॉफ्ट आपल्या फ्लॅटमध्ये आहेत. चला आपण आता बेडरूमकडे जाऊया. ह्या फ्लॅट आणि हे जे बघताय तुम्ही हे बेसिन आहे. बेसिनच्या वरती सुद्धा स्टोरेज स्पेस दिलेली आहे आणि हा मधला पॅसेज आहे. राईट साईडला हे आपलं फर्स्ट बेडरूम आहे आणि फर्स्ट बेडरूमला पण ही जी समोरची खिडकी दिसते तुम्हाला, त्या खिडकीच्या वरती पण एक छोटा लॉफ्ट आहे, जो लॉफ्ट नंबर 2 आहे आपला. आणि आपण खिडकी उघडून बघूया. खिडकी उघडली तरी पण तुम्हाला समोर आपण ज्या रोडनी आलो तोच रोड दिसेल. म्हणजे व्हेंटिलेशन भरपूर आहे, उजेड भरपूर आहे. आणि हे आपलं लॉफ्ट नंबर 3 फुल साईज लॉफ्ट आहे. तुम्ही फक्त इथे छान डोर्स वगैरे बसवून त्याला फर्निचर करू शकता, इंटिरियर करू शकता. हे आपलं बेडरूम नंबर 2 आहे. ह्या बेडरूममध्ये तुम्ही बघू शकता बिल्डरनी स्टोरेज मॅनेजमेंट खूप छान केलेली आहे. खिडकीच्या बाजूला 2 कॅबिनेटसाठी स्पेस दिली आहे. फक्त दरवाजे बनवायचे आणि स्टोरेज स्पेस बनवायचा आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता इथे हा लॉफ्ट नंबर 4 आहे. आणि ही पण खिडकी जर उघडली तर ही पण खिडकी रोड फेसिंगच आहे. आणि इकडे सुद्धा अजून एक लॉफ्ट आहे, म्हणजे हा आहे आपला लॉफ्ट नंबर 5. म्हणजे स्टोरेज भरपूर आहे घरामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि इथून आपण आता किचनकडे जाऊया. हा flat absolutely east west facing आहे. किचन पण आग्नेय दिशेलाच आहे. वास्तू कंप्लायन्स कंप्लीट आहेत. हे तुम्ही बघू शकता, हे याचं किचन आहे, स्पेशियस आहे, पूर्ण स्पेस दाखवतोय. किचनमध्ये आपल्याला पाईप गॅस ऑलरेडी आलेला आहे, फक्त तुम्हाला कनेक्शन जोडून घ्यायचं आहे तुमचं तुम्हाला. आता आपण किचन ट्रॉलीजचा स्पेस बघूया. हा किचन ट्रॉलीजमध्ये तुम्ही भरपूर मोठे किचन ट्रॉलीज बनवू शकता, म्हणजे किचन ट्रॉलीजचा स्पेस आहे. हे इथे बेसिन आहे. आणि तुम्ही जर ॲज I मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की 10 फुटाची हाईट आहे, त्यामुळे तुम्ही इथे सगळे कॅबिनेट्स बनवू शकता. तुमचे जे किचन कॅबिनेट्स असतात, जे आपलं सामान ठेवायला वगैरे सगळं छान कॅबिनेट्स तुम्ही बनवू शकता. आणि आता आपली सिक्स्थ जे लॉफ्ट आहे तो हा आहे, त्यामुळे स्टोरेज स्पेस भरपूर आहे. आता आपण आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इम्पॉर्टंट गोष्ट आहे की ह्या फ्लॅटला एकच टॉयलेट आणि एकच बाथरूम आहे आणि ते पण आत्ता कॉमन आहे. पण तुम्हाला जर हे टॉयलेट आणि बाथरूम वेगवेगळं करून हवं असेल तर आम्ही तुम्हाला ते वेगळं करून देऊ. पूर्ण टॉयलेट आणि बाथरूम, त्याच्या खिडक्या, त्याच्या टाईल्स, सगळं नवीन, बाथरूमचे सगळे नळ वगैरे सगळं ब्रँड न्यू टॉयलेट बनवून देऊ. ते पॅकेजमध्ये इन्क्लूड असेल. ही जी जागा दिसते इथे आम्ही तुम्हाला टॉयलेटचा वेगळा दरवाजा करून देऊ. आतमध्ये ऑलरेडी वेस्टर्न टॉयलेट आहे. हा इथे दरवाजा करू, हा म्हणजे बाथरूम वेगळं होईल आणि टॉयलेट वेगळं होईल.
तर हा जर फ्लॅट तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला जर हा फ्लॅट परचेस करायचा असेल तर खाली स्क्रोलमध्ये दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. बजेट फ्लॅट आहे, लोकेशनमध्ये आहे, शाहूनगरसारख्या एकदम मार्केट प्लेसमध्ये आहे. तुम्हाला पूर्ण पॅकेज आम्ही करून देऊ, टॉयलेट बाथरूम नवीन बनवून देऊ आम्ही, society NOC, light bill, tax पावती, पूर्ण पूर्ण तुम्हाला सपोर्ट राहील फायनान्ससाठी. आणि जर हा फ्लॅट तुम्हाला आवडला असेल किंवा हा फ्लॅट जर तुमच्या मित्रांसाठी आणि किंवा रिलेटिव्हसाठी असेल तर प्लीज हा व्हिडिओ त्यांना शेअर करा. Thank you very much. Phoenix Properties, Kuldeep.